दीपावली विशेष शुभेच्छा संदेश. प्रकाश, आनंद आणि समृद्धीचा सण दिवाळी आपल्या आयुष्यात नवीन उमेद, उत्साह आणि समाधान घेऊन येतो. अंधकारावर प्रकाश, दुःखावर आनंद आणि नकारात्मकतेवर सकारात्मकतेचा विजय साजरा करणारा हा पवित्र सण प्रत्येकाच्या जीवनात सुखशांती आणि ऐक्याचा दीप प्रज्वलित करो, हीच शुभेच्छा. या मंगल सणानिमित्त किनवट अर्बन निधी व श्री गोविंद मगरे पाटील बहुजन मायक्रो फायनान्स प्रायव्हेट लिमिटेडच्या वतीने सर्व नागरिकांना, ग्राहकांना आणि समाज बांधवांना दीपावलीच्या हार्दिक मंगल आणि कोटी कोटी शुभेच्छा. शुभेच्छुक टीम: चेअरमन विजय मगरे, मॅनेजर ऋषिकेश चौधरी, कॅशियर सृष्टी सोनुले, clerk Deepali Kamble, field officer Harshal Shende, officer Kunal Joshi, officer Tathagat Suryavanshi. ही दिवाळी आपल्या जीवनात आनंद, आरोग्य, यश आणि समृद्धीचा प्रकाश फुलवो. आपल्या घराघरात प्रेम, सौहार्द आणि ऐक्य कायम उजळत राहो.